नमस्कार मित्रांनो, latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली बार्शी रोड निक्की हॉटेलच्या बॅक साईड असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. तीस बाय तीस अशी या प्रॉपर्टीची साईज आहे. नऊशे स्क्वेअर फीटमध्ये तीन मजली घर आपल्याकडे हे विक्रीसाठी आलेले आहे मित्रांनो. स्वतंत्र घर आहे मित्रांनो. पूर्व दिशा असलेले हे घर आहे मित्रांनो. हे आजूबाजूचा व्ह्यू आपण पाहू शकता. या ठिकाणी पार्किंगचा स्पेस समोरच्या साईडला त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. फर्स्ट फ्लोअरला one B H K, second फ्लोअरला one B H K आणि थर्ड फ्लोअरला एक रूम दिलेली आहे. आणि विशेषतः म्हणजे या ठिकाणी बाहेरील साईडने त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी स्टेप दिलेले आहेत मित्रांनो. टॉयलेट बाथरूम बाहेरच्या साईडलाच आहेत मित्रांनो आणि सेपरेट सेपरेट टॉयलेट बाथरूम यांनी दिलेले आहे मित्रांनो. रेंट न देण्याच्या पर्पज यासाठी त्यांनी बांधलेलं आहे मित्रांनो. असं कन्स्ट्रक्शन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. प्रथमतः आता आपण या हॉलचा व्ह्यू पाहूयात मित्रांनो. या ठिकाणी हॉल दिलेला आहे, मोठ्या साईजमध्ये हॉल आहे. सेपरेट बोरवेल आहे या ठिकाणी. पूर्व दिशेची ही प्रॉपर्टी आहे. मोठ्या साईजमध्ये हा हॉल आहे मित्रांनो. या हॉलची साईज ही दहा बाय पंधरा अशी या, या ठिकाणी या हॉलची साईज दिलेली आहे. हॉलला लगतच सिंगल रूम दिलेली आहे. या रूमला त्यांनी कबोर्ड पण केलेले आहेत आणि या रूमच्या साईडलाच त्यांनी या ठिकाणी किचन दिलेलं आहे. फर्स्ट फ्लोअरला one B H K, second फ्लोअरला one B H K आणि थर्ड फ्लोअरला एक रूम दिलेली आहे. तीस बाय तीस नऊशे स्क्वेअर फीट आहे. गुंठेवारी येणे कंप्लीट आहे. या रूमवरती तुम्हाला लोन सुविधा पण उपलब्ध होईल मित्रांनो. या बाहेरील साईडला त्यांनी या ठिकाणी किचन दिलेलं आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीवरती लोनची सुविधा पण उपलब्ध आहे. या ठिकाणी वास्तुशास्त्रानुसार किचन केलेलं आहे. या किचनला कबोर्ड प्लस लेंटेन दिलेलं आहे आणि देवघरासाठी जागा पण सोडलेली आहे, जे की आपल्याला सर्व सुविधायुक्त असलेले हे घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला बार्शी रोड निक्की हॉटेलच्या बॅक साईडला यावं लागेल मित्रांनो. मेन रोडपासून फक्त दोनशे मीटर अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहेत. आता आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. बाहेरील साईडनेच त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी या स्टेप दिलेले आहेत मित्रांनो. मोठ्या साईजमध्ये असलेले हे घर आहे. तीन मजली घर आहे मित्रांनो. अगदी कमी किमतीमध्ये असलेले घर आहे मित्रांनो. हे सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. समोरील व्ह्यू तुम्ही पाहू शकता. टॉयलेट बाथरूम बाहेरच्या साईडनंच दिलेले आहे. या आपण रूमला रेंटनं तुम्ही हे आपल्याकडे रूम तुम्ही देऊ शकता मित्रांनो. सर्वप्रथम या ठिकाणी आपण ह्या हॉलचा व्ह्यू पाहणार आहोत. फर्स्ट फ्लोअरला जसं कन्स्ट्रक्शन होतं सेम कन्स्ट्रक्शन सेकंड फ्लोअरला पण आहे मित्रांनो. या ठिकाणी हॉल आहे. या हॉल लगतच समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता सेंटरला त्यांनी या ठिकाणी हॉल दिलेला आहे आणि हॉलला लगतच या ठिकाणी त्यांनी किचन दिलेलं आहे. सेम कन्स्ट्रक्शन आहे. सेकंड फ्लोअरला पण तुम्ही हे वन बी एच केचं पाहू शकता. रेंटनं देता येईल. या साईडला रेंट मित्रांनो पाच ते सात हजार रुपये वन बी एच केला आहे मित्रांनो.
रेंट न देण्यासारखं तुम्हाला चांगला रेंट पण या प्रॉपर्टीला येऊ शकतो मित्रांनो. प्राईम लोकेशन आहे आणि रोडपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हे झालं आपलं हॉल आणि किचनचा व्ह्यू आणि या किचनला लगतच साईडला एक रूम त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि टॉयलेट बाथरूम बाहेरल्या साईडलाच आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, हे रूम दिलेली आहे आणि थर्ड फ्लोअरला त्यांनी एकच रूम दिलेली आहे आणि त्याला पण सेपरेट टॉयलेट बाथरूम त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. ही प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी पाहण्यासाठी प्रत्यक्षात आमच्यामार्फत तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भातील सर्व माहिती दिली जाईल. प्रॉपर्टी संदर्भातील लोनची कामे, प्रॉपर्टी संदर्भातील सर्व कामे आमच्या टीममार्फत केली जातील मित्रांनो. एकदा अवश्य भेट द्या. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला निक्की हॉटेलला यावं लागेल. निक्की हॉटेलच्या बॅक साईडला ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण थर्ड फ्लोअर आलो. थर्ड फ्लोअरला एक रूम आणि एक किचन दिले दिलेले आहे. वन आर केचं असं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. सेपरेट टॉयलेट बाथरूम या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे. चला तर आता आपण या किचन आणि या रूमसाठी आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी प्रथमतः समोरच्या साईडलाही मोठ्या साईजमध्ये त्यांनी रूम दिलेले आहे आणि याला लगतच एक किचन दिलेलं आहे. म्हणजे हे पण तुम्ही रेंटनं देऊ शकता. चार ते पाच हजार रुपये तुम्हाला रेंट या पण रूमला येऊ शकतो. म्हणजे टोटल मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला वीस ते पंचवीस हजार रुपये रेंट ही प्रॉपर्टी तुम्हाला देऊन जाते मित्रांनो. एकदा अवश्य भेट द्या आणि आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच इंस्टाग्राम पेजलाही आपल्या latur property Bazaar पेजला फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.